आज Bhagyashri's Healthy Recipes and Tips या यूट्यूब चॅनलवर आपण आज नारळी पौर्णिमेनिमित्त नारळाची बर्फी आणि नारळी भात असे दोन अगदी झटपट आणि अतिशय स्वादिष्ट असे दोन प्रकार बघणार आहोत. हे दोघंही पदार्थ अगदी लवकर होतात, तसेच अतिशय स्वादिष्ट लागतात. चला तर मग आपण रेसिपी बघूया. बर्फीसाठी इथं आपण डेसिकेटेड कोकोनट घेतला आहे. एका पॅनमध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हा अर्धा अर्धा कपाचं माप आहे. हे अर्धाच्या कपाच्या मापाने आपण हे 2 कप आणि वर थोडं म्हणजे आपले 1.25 कप जवळजवळ आपला डेसिकेटेड कोकोनट आहे. त्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडंसं साई सकट दूध टाकून घेणार आहोत. एक पाव कप आपण घेतलेला आहे या कपाच्या मापाने. आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ही बर्फी आपली अगदी झटपट होते. अगदी आपल्याला इन्स्टंट करायची असली, नारळ खवणाला वेळ नसला किंवा नारळ नसलं घरामध्ये तर आपल्याला हे छान ऑप्शन आहे. मेहनतही कमी लागते आणि अगदी झटपट होते. थोडंसं आपल्याला दूध आटेपर्यंत हे त्याच कपाच्या मापाने आपण 1 कप साखर घालून घेणार आहोत. ज्या कपाने आपण खोबरं घेतलं आहे त्या कपाने. दूध आपलं व्यवस्थित आटलंय, त्याच्यानंतर आपण साखर घातली आहे. साखर घातल्यानंतर पण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अगोदर थोडंसं साखर मेल्ट झाल्यानंतर मिश्रण थोडं पातळ होईल आपलं. ज्या कपाने आपण साखर आणि खोबरं मोजून घेतलंय त्याच कपाने आपण अर्धा कप मिल्क पावडर घेतली आहे. तुम्हाला मिल्क पावडर घ्यायची नसल्यास तुम्ही दूध जास्त टाकू शकता किंवा दुधावरची साय आपली 1-2 दिवस जमा करून ठेवली ती टाकली तरी पण चालते. आता परत आपल्याला मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता हे आपलं मिश्रण छान घट्टसर होत आलं आहे. बर्फीचं सगळं व्यवस्थित आपलं दूध वगैरे सगळं आटलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि पॅनमध्येच आपल्याला हे मिश्रण 2 ते 5 मिनिटं राहू द्यायचं आहे, कारण आपलं पॅन अजून गरम आहे. त्याच्यानंतर आपण हे मिश्रण एका ताटलीत काढून घेऊ. आता आपण एका ताटलीला तूप लावून घेतलं आहे. व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचं आहे तूप आणि आपल्याला तयार झालेलं मिश्रण ताटलीमध्ये ओतायचं आहे.
सगळं मिश्रण ओतून आपण व्यवस्थित थापून घेऊया. हे आपण पिस्त्याचे काप टाकून घेतले आहे आणि आता आपण वड्या पाडून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या आहे. अशा आपल्या ह्या झटपट वड्या अगदी 10 ते 15 मिनिटात तयार होतात. पौर्णिमा जवळच येत आहे, त्यासाठी आपण छान पौष्टिक असा चविष्ट झटपट होणारा अगदी 10 ते 15 मिनिटात कुकरमध्ये होणारा नारळी भात रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नारळी भात करण्यासाठी आपण इथं 1 कप आंबेमोहर तांदूळ घेतले आहे. तुम्ही कुठलेही सुवासिक तांदूळ घेऊ शकतात, ज्याचा भात मात्र मोकळा व्हायला पाहिजे. हे तांदूळ आपण 2 पाण्यात धुवून बाजूला सुकण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण नारळ खवणून बाकीची तयारी करून घेऊ. आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते आता सुकले आहे, छान असे मोकळे झाले आहे. आता आपण ज्या कपाने तांदूळ घेतले होते त्याच कपाने 1 कप गूळ मोजून घेतला आहे. आपण गुळातला करणार आहे आज नारळी भात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर पण घेऊ शकता. तसेच आपण 1 कप नारळाचा चव घेतला आहे, हे नारळ खवणून घेतला आहे मी, तो पण 1 कप घ्यायचा आहे, ज्या कपाने आपण तांदूळ घेतले आहे त्या कपानेच. आणि त्याच कपाने आपल्याला 2 कप पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मी एका पातेल्यामध्ये 2 कप पाणी मोजून गरम करायला ठेवू. हे आपण गॅसवर गरम करून घेऊ. नारळी भात करण्यासाठी आपण गॅसवर एक कुकर ठेवला आहे गरम करायला. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घेतला आहे, साजूक तूप. कुकरमध्ये अगदी लवकर नारळी भात शिजून होतो, अजिबात वेळ लागत नाही. तूप थोडंसं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये 2 लवंग टाकणार आहोत. तसेच आपल्याला ड्रायफ्रुट्स टाकून घ्यायचे आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, पिस्ता. त्याच्यामध्ये आपण तांदूळ घालून घेणार आहोत. तांदूळ आपल्याला तुपावर छान परतून घ्यायचे आहे.
तर तांदूळ सुकल्यामुळे आपले छान व्यवस्थित परतून होतात. परतण्यासाठी आपल्याला लाकडी उलताना वापरायचं आहे, म्हणजे तांदळाचे दाणे मोडणार नाही आणि आपला तांदळाचा भात एकदम छान अख्खा तांदळाचा तयार होईल. एक 2 ते 5 मिनिटं आपल्याला तांदूळ छान परतून घ्यायचे आहे. आपला तांदूळ छान परतून झाला आहे. आपण आता त्याच्यामध्ये खवणलेलं नारळ टाकून घेऊ. नारळ टाकून पण आपल्याला छान कोरडं नारळ कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्याला पण एक 2 ते 3 मिनिटं आपण छान परतून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. आता आपलं छान परतून झालं आहे नारळ पण. आता आपण पाणी घालून घेणार आहोत. 2 कप पाणी आपण मगाशी गरम करून घेतलं होतं. व्यवस्थित हलवून घेऊ. आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये आपण केशराचे 4-5 काड्या भिजत घातल्या होत्या दुधामध्ये, ते चांगलं व्यवस्थित खलून आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे. केशराने कलरही छान येतो आणि स्वादही छान येतो. याला केशरी भात असेही म्हणतात. आता आपण त्याच्यामध्ये विलायची पावडर घालू. आपण तिथे पाव चमचा विलायची पावडर घालणार आहोत. परत एकदा हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला अगदी चवीपुरते मीठ घालायचे आहे. कुठल्याही गोड पदार्थाला थोडंसं मीठ घातलं की त्याचा स्वाद अजून छान लागतो, स्वाद वाढतो अजून त्याचा. त्याच्यामध्ये आपण आता गूळ घालून घेऊ. गूळ घालून आपल्याला व्यवस्थित गूळ विरघळेपर्यंत एकदा हलवून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर सुद्धा घालू शकता. व्यवस्थित हलवून आपण थोडंसं जायफळ खिसून घेऊ त्याच्यामध्ये. गुळाचा कुठलाही पदार्थ असेल तर त्याच्यामध्ये जायफळाची चव अगदी अप्रतिम लागते. ते पण एकदा परत हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊ. आता गूळ आपला व्यवस्थित विरघळला आहे. कुकरचं झाकण लावून आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे मीडियम गॅसवर.
आता आपला कुकर थंड झाला आहे. आपण बघूया आपला भात कसा झाला ते. असा आपला छान असा मऊ लुसलुशीत तरी पण मोकळा असा नारळी भात तयार आहे. आता आपल्याला नैवेद्यासाठी आपण मूठ पाडून घेऊया. गूळ वापरल्यामुळे तो अधिकच पौष्टिक झालेला आहे आणि तसाच टेस्टी पण फार छान लागतो. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा. तुमच्या भागामध्ये नारळी पौर्णिमेला कुठला गोड पदार्थ करतात हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब जरूर करा.